हॅलो फ्रेंड्स, संगीता क्रिएशन्समध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत साडीला पिको फॉल करण्याची सगळ्यात सोपी पद्धत. त्यासाठी मी इथे फॉल धुवून प्रेस करून घेतलेला आहे आणि ही आहे साडी जिला आपण पिको फॉल करणार आहोत. आता सगळ्यात आधी पिको फॉल करण्याच्या आधी सगळ्यात पहिली स्टेप असते ती साडीची दोन्ही साईडची सरळ कटिंग करून घेणं. आता फ्रंट साईडला तर गोंडे आहेत, त्यामुळे फक्त बॅक साईडचं कटिंग करायचं आहे. त्यासाठी मी सरळ जमिनीवर साडी अंथरून घेतलेली आहे आणि आता सरळ अंथरल्यानंतर सरळ मी कटिंग करून घेणार आहे. त्यासाठी कात्री एकदम सरळ रेषेमध्ये ठेवायची आहे आणि सरळ कात्री चालवायची आहे. जर अशा पद्धतीने तुम्हाला कटिंग जमत नसेल तर तुम्ही सरळ साडीचा धागा काढून कटिंग करू शकता, पण मला तर ते धागा काढण्यापेक्षा ही सोपीच पद्धत वाटते, कारण त्यामध्ये वेळ पण खूप जातो आणि बऱ्याच वेळा साड्यांमधले धागेही गुंतागुंतीचे असतात, म्हणजे एकसारखा सरळ धागा नसतो, त्यावेळेसही वाकडी तिकडी कटिंग होऊ शकते. त्यामुळे मी सरळ साडी अंथरते आणि सरळ कटिंग करून घेते. तर आता सरळ कटिंग झाल्यानंतर आपण हिला करणार आहोत पिको. त्यासाठी मी इथं मशीनवरती साडी घेतलेली आहे. साडी उलट्या बाजूने ठेवायची आहे, म्हणजे जी सुईची बाजू आहे ती खालच्या बाजूने ठेवलेली आहे आणि जी उलटी बाजू आहे ती वरच्या बाजूने. आता साडीला मॅचिंग असा दोरा मी सुईच्या नॉबमध्ये ओवून घेतलेला आहे आणि आता जो नॉब आहे त्याच्या एकदम मधोमध साडीचा काठ ठेवायचा आहे. इथं पहा, तुम्हाला झूम करून दाखवते. एकदम मधोमध नॉब ठेवायचा आहे आणि मग साडीला अशा पद्धतीने पिको करून घ्यायचा आहे. आता साडीला पिको करताना साडी अलगद पुढे खेचायची आहे. पुढे खेचल्यामुळे साडीला पिको एकदम बारीक येतो. खूप जोराने नाही आणि खूप सावकाशही नाही, एकदम मीडियम पद्धतीने साडी हलक्या हाताने पुढे खेचायची आहे आणि पूर्ण साडीला पिको करायचा आहे. तुम्हाला इथे दिसत असेल साडीचा जो काठ आहे मी उंचवून धरलेला आहे नॉबमध्ये बरोबर, त्यामुळे पिको एकदम बारीक होतो. हे पहा, अशा पद्धतीने परत थोडंसं राहिलं होतं म्हणून परत करते. आता पिको करून झाल्यानंतर आपण लावणार आहोत फॉल. तर फॉल लावण्यासाठी साडीचा बॅकला मार्जिन किती सोडायचं, तर जवळजवळ बारा इंचापर्यंत बॅक साईडला मार्जिन सोडायचं आहे. अकरा इंचही चालतं, पण बारा इंच सफिशियंट आहे. बारा इंच मार्जिन सोडल्यानंतर हा जो फॉल आहे हा धुवून प्रेस करून घेतलेला आहे. आता फॉलची बाजू बघून घ्यायची, उलटी सुईची ही आहे सुईची उलटी बाजूने ही आहे सुईची बाजू. आता सुईच्या बाजूने फॉल असा ठेवायचा आहे, अर्धा इंच मार्जिन दुमडून घ्यायचं आहे फॉलचं आतमधल्या बाजूने आणि मग फॉल साडीच्या एकदम किनाऱ्यावर ठेवायचा आहे आणि पूर्ण साडीला अशा पद्धतीने पिको करून घ्यायचा आहे.
आता पिको करताना जसं आपण साडीला पिको करताना साडी हळूहळू पुढे खेचत होतो त्याच पद्धतीने ज्यावेळेस आपण फॉल साडीला पिको करतो किंवा जोडतो त्यावेळेसही साडी अलगद हाताने पुढे पुढे खेचायची आहे. म्हणजे इथं पण जाडसर पिको न येता एकदम पातळ असा पिको येतो. अशा पद्धतीने पूर्ण साडीला व्यवस्थित फॉल पिको करून घ्यायचा आहे. आता पिको करताना पण साडी व्यवस्थित सेट करत करतच फॉल लावायचा आहे. एकदम या टोकापासून त्या टोकापर्यंत पिको करायचा नाही, थोडं थोडं भाग घ्यायचा आहे. साडीला सेट करत करत पूर्ण फॉल साडीला जोडून घ्यायचा आहे. आणि बॅक साईडला आल्यानंतर पण अर्धा इंचाचं जे फॉलचं मार्जिन आहे ते दुमडून घ्यायचं आहे आणि मग साडीला पिको करायचा. आता इथे पहा, अर्धा इंच मी दुमडून घेत आहे आणि मग पिको करत आहे. अशा पद्धतीने फॉल साडीला लावून झालेला आहे. आता आपण पाहूया एकदा किती सुंदर पद्धतीने पिको झालेला आहे. खालच्या बाजूने कुठंही जाडसरपणा दिसत नाही, एकदम पातळ आणि शिलाई पण एकसारखी आलेली आहे. तर आता आपण साडीला करणार आहोत हात शिलाई. त्यासाठी आता हात शिलाईची एकदम सोपी पद्धत सांगते. जमिनीवर ही साडी अशी अंथरून घेते. हे पहा, अशा पद्धतीने एकदम सरळ पद्धतीने जमिनीवर साडी अंथरायची आहे किंवा तुम्ही पाटावर मशीनवरही लावू शकता, पण ही सगळ्यात सोपी पद्धत आहे. अगदी दोन मिनिटांमध्ये साडीला हात शिलाई करून होते. तर आता जमिनीवर साडी अंथरून घेतल्यानंतर सगळ्यात आधी आपण दोरा किती घ्यायचा ते पाहूया. तर जवळजवळ पंधरा इंचापर्यंत म्हणजेच दोन अडीच हात असा दोरा घ्यायचा आहे. आणि इथं मी चॉकने मार्किंग करते साडीला, वरच्या बाजूने किती मार्जिन घ्यायचे आणि खालच्या बाजूने किती मार्जिन घ्यायचे त्यासाठी. तर वरच्या बाजूने क्वार्टर क्वार्टर इंच आणि खालच्या बाजूने एकदम सुईच्या टोका एवढं मार्जिन घ्यायचं आहे आणि हात शिलाई करायची आहे. आता हात शिलाईचा हा दोरा मी घेतलेला आहे जवळजवळ पंधरा इंच म्हणजे दोन अडीच हात आणि ही आहे हात शिलाईची सुई आणि अशा पद्धतीने मी हात शिलाई करते. आता तुम्ही इथं पाहू शकता जसं मी मार्किंग केलेलं आहे बरोबर त्याच मार्किंगवरती मी हात शिलाई करत आहे. आता हात शिलाई केल्यानंतर अशा पद्धतीने बोट फिरवून घ्यायचे. पुढचा भाग तुम्ही पाहू शकता. अशा पद्धतीने बोटाने जो दोरा आहे तो सरळ केला तर फॉल एकदम सरळ स्ट्रेट लागला जातो. आणि सुरुवातीला मात्र दोरा तुटू द्यायचा नाही. सुरुवातीला जर दोरा तुटला तर पूर्ण साडीचं फॉल व्यवस्थित लागला जात नाही.
अखंड जर फॉल जोडायचा असेल तर दोराही अखंड लागतो, त्यासाठी अशा पद्धतीने हातशिलाई करायची आहे आणि हातशिलाई केल्यानंतर अगदी अलगद असा त्यावरती हात फिरवून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने पूर्ण साडीला हातशिलाई करून घ्यायची आहे. तर आता पूर्ण साडीला हातशिलाई करून झाल्यानंतर एकदम इकडच्या टोकाला आलं की इथंही दोरा लॉक करून घ्यायचा आहे. एक दोन गाठ मारून घ्यायच्या जेणेकरून दोरा निसटणार नाही, नाहीतर जर दोरा निसटला तर हळूहळू करून पूर्ण फॉल निघून येण्याची शक्यता असते. अशा पद्धतीने पूर्ण साडीला एकदम व्यवस्थित असा पिको फॉल करून झालेला आहे. इथे तुम्ही पाहू शकता बॅक साईडने कुठे दोरा पण दिसत नाहीये. तर अशा पद्धतीने पूर्ण साडीला फॉल लावून झालेला आहे. तुम्हाला जर ही पद्धत आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.